साईबाबाचं पण मंदिर आहे. तसंच वटे वटेश्वर महादेवतांचं मंदिर आहे. तसंच आपण मुंबईत राहतो म्हणून दादरला श्री सिद्धिविनायक मंदिर आहे. मुंबई मुंबईमध्ये मुंबादेवी महालक्ष्मी मंदिर आहे. तसंच विरारला जीवदानी आईचं मोठं मंदिर आहे. या सर्व देवतांचं स्मरण करायचं. हिंगळादेवीचं मंदिर आहे वर्सोवा गावामध्ये, मसान देवीचं मंदिर आहे, प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. तिथे आपल्याला आरामनगर वन टू मध्ये गणेश मंदिर आहे, त्याच्या बाजूला दुर्गा माता मंदिर आहे. या सर्व देवतांचं स्मरण करायचं आणि त्यांना सांगायचं की तुमची कृपा आशीर्वाद सदैव आमच्या सहपरिवारावरती असू द्या, असं स्मरण करून सर्वात पहिल्यांदी पान सुपारीचं आमंत्रण आणि विडा आपली जी मुख्य तुमच्या गावाकडची कुलदेवी आहे त्यांना द्यायचं आहे. हे घ्या, तुमची कुलदेवी कोणती? हा, देवी देवी हा भैरी भैरी भवानी भैरी भवानी याचं स्मरण करायचं. तुळजापूरच्या आईचं स्मरण करायचं. कोल्हापूरची महालक्ष्मी आई यांचं पण स्मरण करायचं. रेणुका माता माहूरची यांचं पण स्मरण करायचं. त्या विड्यावरती फुल ठेवा आणि नमस्कार करा. पहिल्या विड्यावरती राईट साईड ओम भूर्भुवस्सुः इष्टकुलाधिदेव. तुम्ही पुढे सरकून बसा थोडं, तुम्ही तिकडच्या साईडला सरका थोडंसं. हा बस, फुल ठेवायचं आणि नमस्कार करायचा. प्रार्थना समर्पयामी, नमस्कार करा. नमस्करोमी. त्या फुलावरती हळदी कुंकू वाहा तुम्ही. प्रार्थना समर्पयामी, नमस्कारान समर्पयामी, नमस्करोमी. ठीक आहे. दुसऱ्या विड्यावरती आपण मुंबईत राहतो म्हणून श्री सिद्धिविनायक महालक्ष्मी मुंबादेवी, इथे साईबाबांचं मंदिर आहे. आपल्या आरामनगरमध्ये गणेश मंदिर आहे, दुर्गा माता मंदिर आहे, हिंगळा देवीचं मंदिर आहे, वर्सोवा गावामध्ये मसान देवीचं मंदिर आहे, प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे, सातवनाला वटेश्वर महादेवतांचं मंदिर आहे. तसंच सर्व देवतांचं स्मरण करायचं. आरामनगर वन मध्ये आर्य समाज मंदिराच्या बाजूला मारुतीचं मंदिर आहे. त्या सर्व देवतांचं स्मरण करायचं आणि दुसऱ्या विड्यावरती फुलवा. इष्टकुलराज देवता भ्युर्मा सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. तुम्ही हळदी कुंकू वाहा. हरिद्रां कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. नमस्करोमि. नमस्कार करा. हा, आता व्हायचं. ओम भूर्भुवः क्षेत्रपालाय नमः, वास्तुपतये नमः. नारळावरती प्रार्थना समर्पयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. हातामध्ये पाणी घेऊन सोडून द्या. आणि अमृत पूजन तेन श्री आवाहित देवता प्रियंताम. देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आरंभकाले निर्विघ्नमस्तु. सुमुखश गन्धशो कपिलो जगन्नाथः लम्बोदरशो गुणो विघ्नाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः. द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नस्य शृणुयायते. शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोऽस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां पते भगवान् मङ्गलायतनं हरिः. तदैव लग्नं सुतं तदैव ताराबलं चन्द्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीवृतेन्द्रियो स्मरामि. लाभस्तेषां जयस्तेषां कुलस्तेषां.